हिंगोली जिल्ह्यातील विविध भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडत आहे. रस्त्याच्या मधोमध मोठा फलक पडल्याने हिंगोली नांदेडकडे जाणाऱ्या महामार्गावर ट्रॅफिक जाम आहे. मान्सूनच्या पावसाने हिंगोलीच्या ग्रामीण भागातही कहर केला आहे. जोरदार वादळामुळे अनेक घरांची छत उडाल्याचं वृत्त आहे. केळी पिकाचंही नुकसान होण्याची भीती आहे. मान्सूनचं आगमन होण्यापूर्वीच हिंगोली जिल्ह्यातील विविध भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. हिंगोली नांदेडला जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर जोरदार वाऱ्यामुळे रस्त्याच्या मधोमध पडल्याने एकीकडे संपूर्ण वाहतूक ठप्प झालेली आहे आणि याचवेळी ग्रामीण भागात वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची छतं उडाल्याचं वृत्त आहे. आज सायंकाळनंतर आलेल्या सोसाट्याचा वारा आणि पावसामुळे केळी पिकांचंही नुकसान होण्याची भीती आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.